पुढची सुद्धा अत्यंत महत्त्वाची बातमी, या क्षणातली महत्त्वाची बातमी आहे. लोकसभेच्या जागा वाटपाकरता महत्त्वाची बैठक होणार आहे. मुंबईत होते ही बैठक. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. अशोक चव्हाण आणि जयंत पाटील यांच्या उपस्थितीत ही बैठक होतीये. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक होतीये. आघाडीच्या आठ जागांचा तिढा कायम आहे, ज्यावर राष्ट्रवादी काँग्रेसनं काल अनेक बैठकांमध्ये चर्चासत्र झालेलं आहे, विचारमंथन झालेलं आहे आणि त्यानंतर आज काँग्रेस बरोबर बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. या बैठकीमध्ये अशोक चव्हाण आहेत, जयंत पाटील आहेत, अनेक काँग्रेसचे दिग्गज नेते सुद्धा आहेत. विखे पाटलांच्या निवासस्थानी ही मुंबईत बैठक होतीये. त्यामुळे आता तरी आघाडीच्या या आठ जागांचा तिढा सुटणार का हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. या आठ जागांच्या तिढ्यामध्ये नगरची एक जागा सगळ्यात महत्त्वाची मानली जाते, ज्या नगरच्या जागेकरता नेमकी ही जागा कोण सोडणार, कोण कोणाला जागा देऊ करणार हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशोक चव्हाण आहेत या बैठकीमध्ये, अनेक मान्यवर सुद्धा आहेत. शरद पवार यांच्या उपस्थितीखाली काल राष्ट्रवादीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अनेक चर्चा झाल्या आणि त्यानंतर निर्णय घेण्यात आला की आज काँग्रेस बरोबर बैठक करून या आठ जागांसंदर्भात तिढा काढू. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया, सुमित सावंत आमचे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी. सुमित, का अधिक माहिती या संदर्भात मिळतेय?
शिवसेना आणि भाजप यांची युती होईल की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होताच, मात्र त्याला आता कुठेतरी पूर्णविराम मिळताना आपल्याला पाहायला मिळतं. मात्र राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे सध्या युती करण्यात, आघाडी करण्यात खरं तर सकारात्मक असल्याचं दिसत आहे आणि त्यामुळेच गेल्या दोन तीन वेळेला चर्चा देखील झाल्या होत्या आणि आज पुन्हा एकदा एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची बैठक सुरू झालेली आहे. नऊ वाजता ही बैठक सुरू झाली आहे, ज्याच्यामध्ये स्वतः अशोक चव्हाण आहेत, नसीम खान आणि राष्ट्रवादीमधून देखील जयंत पाटील होते, बरंच इतर देखील जे जितेंद्र आव्हाड आहेत, नवाब मलिक देखील उपस्थित होते. मात्र नवाब मलिक आणि नसीम खान हे बैठकीमध्ये आता बाहेर निघालेले आहेत, ते निघून गेलेले आहेत. मात्र बैठक अद्यापही सुरू झालेली आहे. अर्थात आठ जागांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता.
अगदी
या आठ जागांचा तिढा आज सुटण्याची फार मोठ कदाचित सुटू शकतो आणि दोन जागा त्याच्यापैकी एक तर प्रकाश आंबेडकर आणि दुसरी म्हणजेच हातकणंगलेची जागा राजू शेट्टी, कदाचित यांच्या यांना देखील सोडण्याचा एक महत्त्वाचा भाग होता.
हम्म
त्यामुळे आता उरलेल्या ज्या आठ जागा आहेत त्या नेमक्या कोणाला वाटाघाटीत कोणाला दिल्या जाणार किंवा ही आता पुढची चर्चा ठरवेल की आता आघाडी होईल की नाही. आता ही चर्चा चर्चा सुरू झाली, नऊ वाजता बैठकीला सुरुवात झालेली आहे, बैठक अद्यापही सुरू.
निश्चित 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 सुमित, खरं तर अत्यंत महत्वाचं आहे, कारण आठ जागांकरता आघाडीत बिघाडी होणार का, नेमकं काय चर्चा होणार हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुझ्याकडून या संदर्भात अधिक जाणून घेणारच आहोत, पण आज सेना भाजप या संदर्भात सुद्धा अगदी महत्वाची विधानं झाली, त्या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी अमित फुटाणे यांच्याकडून. अमित, आपण जर पाहिलं तर व्यासपीठावरून स्वबळाची भाषा केली गेली, आसमान दाखवू असं सुद्धा म्हटलं गेलं. एकूणच सेनेला कुठंतरी अल्टिमेटम दिला जातोय.
निश्चितच आज अमित शहा यांनी अनपेक्षितपणे शिवसेनेला अल्टिमेटम दिलेला आहे. जागा वाटपाचा तिढा हा अद्याप कायम आहे. युती होणार का नाही याचं मोठं गुपित आहे. मात्र ही युती होईल किंवा ना होईल, मात्र तयारीला लागा आणि जर युती झाली तर आपण मित्रपक्षांना जिंकून देऊ आणि जर युती नाही झाली तर मित्रपक्षांसह विरोधकांना आसमान दाखवू असा इशारा अमित शहा यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी देखील कार्यकर्त्यांना तेच आवाहन केलेलं आहे. चार जिल्ह्यांची ही बैठक होती. चार जिल्ह्यांमध्ये दोन ठिकाणी भाजप तर दोन ठिकाणी शिवसेनेने लोकसभेच्या जागा लढवल्या होत्या. मात्र आगामी काळामध्ये या चार जिल्ह्यांचा जर विचार केला तर चार जिल्ह्यांमध्ये कोणती जागा कोणाला जाईल हे न बघता चारही जिल्ह्यांमध्ये कामाला लागा, आपल्याला जिंकून यायचं आहे. आपल्याला जर राज्यामध्ये निवडून यायचं असेल तर दोन कोटींपेक्षा अधिक मतदान हे हवं आहे आणि त्यामुळे आपण जी विकास कामं केलेली, जे आपले लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांशी संपर्क करा आणि लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून आपले ही जी काही लाभ आपण दिलेली आहेत ही आपल्या भाजप सरकारने दिली आहेत ही त्यांना पटवून द्या. म्हणजे आगामी काळामध्ये आपल्याला मतदान चांगलं होईल.
अगदी
कोणत्याही परिस्थितीत आपण एकटे जरी लढलो तरी देखील अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा ही भाजप स्वबळावर निवडून येऊ शकते असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे आणि त्यालाच अमित शहा यांनी देखील संमती दिलेली आहे.
निश्चित निश्चित. त्यामुळे एकूणच आपण पाहिलं तर आघाडीमध्ये चर्चेची चर्चेवर चर्चा रंगताना दिसत आहेत, चर्चेची गुऱ्हाळं होत आहेत, तर दुसरीकडे इथं स्वबळाची भाषा सुद्धा केली जाते. त्यामुळे येणाऱ्या काळातच दोन हजार एकोणीसच्या निवडणुका फार गाजणार आहेत हे अर्थातच स्पष्ट होतोय. तुम्हाला दोघांनाही धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच या सविस्तर माहिती करता. एकीकडे शक्ती प्रदर्शन केल्याची ही दृश्य आपण पाहतोय. आज भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा लातूरमध्ये होते आणि स्वबळाची भाषा करण्यात आली आहे.